navrimilehitlerla ही लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून एजे लीलाची हटके लव्ह स्टोरी सर्वांना पाहायला मिळाली होती. काही दिवसांपूर्वीच या मालिकेत एजेची पहिली बायको अंतराची एंट्री झाल्याचा सिक्वेल पाहायला मिळाला. या मालिकेत अंतराची भूमिका अभिनेत्री माधुरी भारतीने साकारली होती. तर आता navrimilehitlerla ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असतानाच माधुरी भारतीची स्टार प्रवाहच्या मालिकेत वर्णी लागली आहे. याबद्दल अभिनेत्रीने स्वतः इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. तर आता अभिनेत्री माधुरी भारती स्टार प्रवाहच्या शुभविवाह या मालिकेत झळकणार आहे. ही मालिका दुपारी दोन वाजता प्रसारित केली जाते. दुपारच्या स्लॉटला प्रसारित असूनही शुभविवाह या मालिकेचा टी आर पी चांगला आहे. नवीन लुक, नवीन भूमिका आजपासून स्टार प्रवाहावर शुभविवाह मालिकेत येते, भेटूया अशी पोस्ट शेअर करत अभिनेत्रीने तिच्या नव्या भूमिकेविषयी माहिती दिली आहे. तर माधुरी भारतीला शुभविवाह या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.